ओजो कसं बसले आमचं माकूड चाप कसा बसला, इकडं परी बसली या, इकडं ओजो बसलाय.
फोटो काढा फोटो.
अजो ए माकूड कसा बसलाय ए अय्यो कसं आहे, काय खातय, काय पेरू पेरू खाताय आंब्यावर बसून.
लय माग जातील.
कसं आहे आपलं हत्यार, इथं लावलंय हत्यार कसं कसं आहे व्ह्यू,
भाज्याचे का बघू कसं ह्यात मारले औषध.
कसं व्ह्यू दिसतोय, क्वालिटी व्ह्यू आहे का नाही?
हे औषध मारले का?
हा
औषध
मारला असेल औषध, मारला असेल, नको भाजी बिजी. काय झालं, पडली का? तर हात दे, हात दे, चल हात दे, हात दे, हात दे पिल्लू म्हणजे हात दे, चल हात दे. हा दमाना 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 दमाना.
होय व.
हा हो तांदळाचे आहे.
काढू का?
हो का ही, हो का ही, इकडे बघा, इकडे बघा कसं चालला धिंगाणा रानात. हो का, हो का, काय करता रानात? मम्मी कुठे गेली? मम्मी कुठं आहे? तिकडे काय करते? नसते होय तू. ओजो काय करते ओजो? पेरू संकट माती खाऊ नको म्हणजे झालं. हे खाऊ दे तिला ओजो, खाऊ दे.
पप्पा मी मातीच काढते ना बरोबर, काही भाजी
माती नको काढू, तू भाजी काढ.
भाजीच काढते ना बरोबर.
बघू कसली भाजी काढते. हा तांदळाचीच काढ.
मला नाही कळत, सांग.
हा मग एक मिनिट मला बघू दे आधी, नाहीतर तांदळाचीच भाजी आहे का? बघू दाव, बघू. हां तांदळाची. ए तुम्हाला आता ना फोडीन, खाऊ दे ना तिला. तुला खायची आहे का? तुला देतो परत, तुला देतो परत. वजूला खाऊ दे, खाऊ दे पिल्लू आपल्या वजूला. तसं नाही उसायचं. चल चल वजू चल. अच्छा हा चल ये इकडंच चल. मम्मी कडे चला, घेऊ नको. औषध मारले बाबा, आपण सगळेच खतम होईल एका दिवशी. काय
नाही घेत.
तर बघ भाजीच्या नावानं
मला नाही आवडते चांगली.
कसं आहे व्ह्यू, कसा आहे, क्वालिटी दिसते का नाही व्ह्यू? ही बघा झाडं कशी लागले आपण, झाडाची.
संध्याकाळच्या भाजीचं टेन्शन तर घेत.
संध्याकाळचं नियोजन चाललंय व्हय? ठीक आहे, पोटासाठी काय तर करावं लागतं अंजो. बघा इकडं ही डांब आहे का नाही, इकडं आपली विहीर आहे. विहिरीला एवढं पाणी असतं ना, उन्हाळे पावसाळे हिवाळे पाणीच कमी होत नाही. आणि इथे एक विहीर आहे, हे झाड दिसते का फक्त त्याच्यापाशी एक विहीर आहे, दोन्ही पाण्याला.